आपण पाहत आहात पुणे डेली न्यूज.
पेटवलेल्या कचऱ्याच्या धुरानं भाविकांचं आरोग्य धोक्यात. खेड तालुक्यातील तीर्थक्षेत्र येलवाडी गावाच्या हद्दीत भंगार दुकानदाराकडून कचरा पेटवून दिल्यानं त्यात निघणाऱ्या धुराच्या लोटानं परिसरातील भाविक नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. संत शिरोमणी श्री संत तुकाराम महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या श्री क्षेत्र येलवाडी आणि भंडारा डोंगरावर सतत पायी वारी करणाऱ्या भाविकांची रेलचेल सुरू असते. चिखली कुदळवाडी येथील अनेक भंगार व्यावसायिकांनी खेड आणि मावळ तालुक्यातील वाढत्या औद्योगिक वसाहतीमधील भंगार माल डोळ्यासमोर ठेवून मोक्याच्या जागांवर भंगार दुकानं सुरू केली आहेत. सध्या भंडारा डोंगरावर प्रवचन कीर्तन सप्ताह सोहळा सुरू आहे, त्यामुळे मोठ्या संख्येनं भाविक येत आहेत. त्यांना भंडारा डोंगर पायथ्याशी पेटवलेल्या कचऱ्याच्या धुरानं आरोग्याचा त्रास होतोय. संबंधित प्रशासनानं कायदेशीर कारवाई करत नागरिकांना होणारा धुराचा त्रास बंद करावा अशी मागणी केली जाते.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे डेली न्यूज चॅनेलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.